सांगत असते ते.
नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या बघितलं असेल मागं तर काय आहे, मागं तर बघितलं का ही दोन शिपाई आणि ही कळस आणि इकडे शिंदे लोंढे आणि इथं तर तुम्हाला सांगतो हे तर घर ओळखलंच असेल कोणाचंही.
आता काय डबल नियोजन करायचं चाललंय काय तुमचं?
तर हे आहे तुम्हाला सांगतो मोठ्या युट्यूबरचं घर, म्हणजे आमचे ताई वैशाली शिंदे.
कशात मोठे युट्यूबरला का बघितलं का?
वैशाली शिंदे मग मोठेच आहे की म्हणायचं का ताई? हा हा मोठी बहीण, बर मोठी बहीण, मोठी बहीण.
मोठी बहीण म्हण, युट्यूबर नाही.
तर आम्ही चाललोय आता तुम्हाला सांगतो बारामतीला. बारामतीला जायचं कारण तुम्हाला सांगतो की विषय तुम्हाला सांगतो अं, काय झालाय माहिती आहे का? अं, दिवाळीमुळे तुम्हाला सांगतो सोमाने मसाल्यासाठी ऑफर काढली, तर ऑफरमुळे तुम्हाला सांगतो भरपूर मसाला गिरायक आलेला आहे आणि एक किलो मसाला एक साडी फ्री. तर इतकं काम आहे की नावच काढ नका. पांडूच्या मागं बी त्याच्या मागं त्याचा उद्योग, अं, त्याला पण याडचं याडचं आहे, शंभूच्या मागं शंभूचं याडचं चाललंय.
ऍडचा
आणि विषय मग सोमा म्हणला ताईला पण फोन केला, ताई येते का, ताईच्या मागं काय काम आहे, त्या कामानिमित्त ताई काय येणार नाही. तर सोमा म्हणला ये केशव म्हणला, कोमलला पण घेऊन ये, काय असेल ते असेल म्हणला तुम्हाला दे येते म्हणला, तिकडे तर काम नसलं तर ये म्हणला. तर ठीक आहे म्हणलं चालतंय बघू म्हणलं, मी विचार करतो. बाप्पाला मेजरला फोन केला, बोललो मी, बाप्पा म्हणला जा, जायचं असलं तर जा तुझ्या मनाने बघ. तर ठीक आहे म्हणलं. तर आता तुम्हाला सांगतो कोमल मी आणि पिल्या छकुली, छकुला पण उद्याच्याला दवाखाना करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो जायचंच होतं.
कसं आता उद्या जायचंच होतं, लगेच जावं लागतं गोळ्या संपत.
आणि दवाखाना पण होईन, सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगतो. दिवाळी पण आली तोंडावर, तुम्हाला सांगतो दिवाळीत पण आपल्याला खर्च होतोच आहे, लागतेच पैसे पाणी, तर सगळ्याच गोष्टी बघायचं म्हणलं अवघड खेळ आहे. बरोबर आहे का नाही ताई, काय चुकीचं आहे? हं?
सगळं बरोबर आहे, लय अवघड खेळ आहे.
हा? आणि इकडे बसल्यात आमचं दाजी. दाजी काय तुम्ही हसानाच आहे?
हो. तसं ना.
हा जरा दाजी कुचामलेतच, पण काय भानगड आहे काय मला कळानाच आहे. होय
कशाने पचवतो?
माणसाचं दुखत असल्या मग माणूस कसं दिसतं? कुचमलेलं दिसतं का टवटवीत दिसतं? होय.
हो काय?
हा?
असून दे, असतंय माणसाच्या मागं काहीतरी त्रास, काहीतरी टेन्शन.
मग मी तीच म्हणते की दुखत असल्या माणसाने कसं सदा हस हसत राहायचं का?
आ नाही.
हा मग कसं मग दुखत असल्या माणूस कसं थोडं नाराज असतं. मी कशी होती चार पाच दिवस तसं.
हा मग तुला नेलं नव्हतं काय दवाखान्यात?
परत ताई आलते त्या दिवशी गेलो नाही, परत दुसऱ्या दिवशी गेलो.
होय काय म्हणते मग,
मी केलता एक फोन.
काय म्हणते मग ताई सांग.
काय नाही, पेरू खाते आपल्या झाडाचं तोडलाय आता वहिनींनी, लेकरांनी मागितला होता म्हणून.
हां हम्म.
बरोबर ते पिकलेलं दिसत होता, मग तोडून आणले, आता खातोय ते.
असं आहे का? होय कुठे पेरू दाव की
दिसताना दिसत पेरू गेला संपून.
संपला की आता, मगाशी धावला की.
संपला? होय होय.
हम्म.
ताईंच्या व्हिडिओ ते
ह्यांच्या ह्याच्या पण व्हिडिओ धावला.
दाजी काय म्हणताय मग?
हो. काय सुद्धा नाही.
ताईने मुगाची आमटी,
चपाती.
मेदग.
मुगाची आमटी आमच्या इकडे म्हणतात. तो मी तू काहीतरी म्हणशील आणि बसू का आम्ही ते आम्हाला बी तीच म्हणायला लावची.
आम्ही मेदग म्हणतो.
आम्हाला तिकडे गेल्या म्हणतात मेदग कसलं आणलं आता. हा
सांगायचं मुगाचं चांगलं असं गरगटून केलेलं मेदग.
घरगुटून मे केलेलं मेदग.
हम्म. हिरवी मिरची लसूण घालून फोडणी देऊन.
बर बर मुगाच्या आमटीला तुमच्या इकडं कोण कोण काय काय म्हणताय ते मला सांगा नक्की.
कोणाकोणाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात.
कोणाकोणाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. का ग पॅन्ट फाटा ना काय त्यात घालते? हा होय चको पिल्या काय मामाला कामाला लावलं काय तो? होय र
अहो सारखं तसंच कर म्हणते पोरग.
अंगठ बोट मोडायला लावतो, काय काय करायला लावतोय.
ती पुरी खेळत खेळत काय तर करते त्या.
हा होय काय आ, काकी ना आपा पण गावाकडे आहे ती येते ना तुझ्याकडे थोड्या टायमाने निघते
गाडी गाडी
हा येतो म्हणजे दुपारपर्यंत.
नीच आता येतो म्हणले जाताने.
हम्म. नाही गेलं तर म्हणल्या ताई वरडन म्हणल्या.
इकडे जाताना नाही आली.
कुठं अगं तिथं पण घरी नाही आले पोपळजला,
हा मग तीच म्हणत होत्या आत्या.
हा.
डायरेक्ट कोंडेच.
डायरेक्ट सनाटच कोंडेच.
हा मला म्हणली तर म्हणली टाकळी फाट्यावर ना अशीच अशीच पारवाडीत डायरेक्ट गेली म्हणली, पोपळजला पण नाही गेली.
आपण शॉर्टकट काढला.
आपण त्या रस्त्याने काढलंय काकीला,
हा म्हणली
त्या रस्त्याने डायरेक्ट तुला सांगतो डायरेक्ट कोंडेच.
घरी पण नाही गेली म्हणली पोपळजला.
आणि आपा तिथनं आल्या तर गपचिपच इकडं पोपळजला झोपाय.
हा म्हणलं
तिथं येऊन हिच्या संग बांधणं केली, जेवाय द्यायना आणि कुठं काहीच करा दिलंय तर जेवायला.
हम्म. मग काय जेवाय दिलं नाही ना, आतल्या घरात जाऊन झोपली.
होय.
मला उपाशी ठेवलं, फरसाण आणलं, बिस्किट पुडं आणलं, खाल्लं, मला जेवाय दिलं नाही, चहा कर नाही.
आणि सगळी जेवत होती, जेव जेव म्हणतात तर जेवलं नाही तर
आपण तसंच करतात.
कोंडेला पण जेवाय केलंय, मला नाही जेवायचं मला नाही जेवायचं, आलं तिथनं बी उठून निघून.
हम्म. हम्म.
मामीने मासं केलं तरी खाल्लं नाही तर घरी आणलेलं खाल्लं.
आणि घरी आणल्यावर खात्यात घरी आलं की डबा सोडून बसलं काय आला. तर असं द्या मित्रांनो, काय नाही विषय. आता ताईचं दोन चार शब्द ऐकायचं आपल्याला आणि पुढचं नियोजन तुम्हाला सांगतो निघायचं.
दोन चार शब्द काय नाही विषय म्हणजे ना, भावड्या मला म्हणला नाही येतो येत आहे, काय काम नसलं तर मला जायचं पण होतं, विषय काय नव्हता नाही जायचं असं, पण उद्या आहे दाजींच्या मामाच्या नातीचं लग्न, म्हणजे मेहण्याच्या पुरीचं लग्न या दोन दिवसात.
हम्म, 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 हम्म,
उद्या घाणा सवासणी हाय तर तिथं दोन तीन दिवस झाला आम्हाला फोन करत्यात या या म्हणून.
हम्म.
हम्म,
मग मी तिथं यायची मदत करू लागायला म्हणून त्यांना लोड आलाय नाही इतका, मदत करू लागायला म्हणून यायची उद्या घाणा सवासणी, आज जायची आणि उद्या लगेच माघारी दिवस माझा इकडं जायचा आणि मग जाऊन तरी काय उपयोग आहे, परत दोन दिवसांनी लग्न, परत अजून मला इकडे यायचं, मग काय उपयोग आहे का मग ते.
हम्म. नाही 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 बरोबर आहे की.
त्यापेक्षा मग ती तुला बोलवलं आता तू कंटिन्यू तिथं मदत करू लागशील, तसं माझ्याकडून नसती झाली मदत, त्याच्यामुळं मग म्हणलं आपल्या इथं बसलेलं बरं.
हा बरोबर आहे की. हां
मोकार त्यांचं पण काम व्हायचं नाही, मी गेली म्हणायला जायची मदत पण नाही, त्याच्यामुळं म्हणलं आपलं इथंच बसलेलं बरं, त्याच्यामुळं नाही गेले.
दाजीची मांडी चांगली हलती की ह्यात दिसते या. <laughs> पिल्या दाजा मामाच्या मांडी झोप, मांड मामाची मांडी हलती. झोप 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 लवकर.
पिल्या बी जेवता जेवता तसं करतो. ते शाळेत गुलाब बघितलं असन, जेवता जेवता तसं करतो.
जेवता जेवता मांडी हलावतो या.
भांडे हलवायची आपल्याला नाही सवय.
आणि हे पण हलवती मांडी कवा कवा.
हो ग बसा, अगं नका नाटक करू.
आता म्हणलं पोरं मोठी झाली आहेत, मांडी हलवायचं बंद कर. नाही ती सवय लागलेली सवय जाय ना या, सवय जाय ना या.
अजून सोमा भाऊजीच्या घरी पोहोचायचंय, लगे रेकॉर्ड नका उकरू.
हा तू म्हण, तू काय म्हणली सवय जाय नाही माझी अशी अशी. तिला म्हणलं थांब तुझ्या मांडीवर, म्हणलं माझंच मुंडकं मांडतो आता.
हा तिथं म्हण, तिथं डायलॉग मारा मग गेल्यावर तिथनंच नका सुरुवात करू.
तिला म्हणलं माझंच मुंडकं मांडतो तुझ्या मांडीवर.
आईच्या मांडीवर मांडायचं तुमच्या.
मध्ये झोपे जाची ना.
आय आता दिन चापटून.
हा कसं वाटलं बरं?
आई म्हण बार काय बरं टोन घे आता तू मांडीवर येऊन झोपतोय.
मग तेच की
बघा की.
पण आईला लेकरू बारीकच असत र, नाही तशी चापट द्यायची ठेवून काटली डोक्यावर ना हात फिरवून थापटन ये बाबू म्हणेन लय दिवसात ना मांडीवर झोपायला
काय
हा अशी असते लेकीची माया बघा.
आला.
कसं उत्तर मिळालं तुम्हाला.
काय करणार गडे. तर काय नाही विषय मित्रांनो, तुम्हाला सांगतो आता थेट आम्ही निघतो बारामतीला, कारण की स्वामाने फोन केलता की लवकर ये म्हणून केशव. तर आता ताई
बावड्या ये इथंच टाइमपास करत बसलाय, मी नाही टाइमपास करायला आलो बर का.
ऐ ऐ तो बोलावलंय नाही र मला ताईला, मी डायरेक्ट निघालो होतो मी, तर मला इकडे बोलावलंय आणि चहा पिऊनच जा म्हणली.
नाही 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 ती तीच बसलाय, मी नाही.
आणि चहाला तुला सांगतो साखर पण नाही, चहा पण नाही, काहीच नाही, जेवाय डायरेक्ट जेवायला वाढलंय.
जेवण केलं ना, चहापेक्षा महत्वाचं जेवण आहे.
हा
पोटात चार घास केलं ना आधार भेटतो.
नाही नाही,
गाडी चालवायला आता पण भूक आपल्याला गायब नाही करायची ना, जे पोट भरायचं या.
चहानी चहानी भूक गायब होती. हा नाही नाही गायब करायची होती. मी जेवलो होतो तरी पण नेटाने मला जेवाय घातलंय तो.
चांगलं झालं ना,
एक नंबर, एक नंबर मुगाची आमटी केली ती.
परत ये अजून करू.
मुगाची आमटी ना, मग काय काय स्पेशल <laughs> स्पेशल.
नाही स्पेशल.
तर असून द्या मित्रांनो, चला निघतो आता. हे कोमल चला उठ, दाजी जाऊ का?
चालतंय.
चला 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 चला. हे चावून बूट घाल तुझा, चप्पल घाल, चप्पल घाल, चल चप्पल घाल की बूट कुठे आहे तुझा, घाल. हा का पेरू कसला आले ते, काय भारी आले पेरू. <laughs> काय म्हणती? ए चला की. तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.
बाय.